राज्याची उपराजधानी आणि विदर्भातल्या आर्थिक उलाढालींचं सर्वात मोठं केंद्र आणि देशाचं मध्यवर्ती शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या नागपूर शहराचा समावेश असलेल्या देशातल्या महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक असलेल्या नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या वैशिष्ट्यांवर एक नजर टाकूया.
राज्याची उपराजधानी आणि संत्रानगरी म्हणून सर्वत्र परिचित असलेलं नागपूर शहर विदर्भातलं सर्वात मोठं आर्थिक उलाढालीचं केंद्र आहे. विदर्भातलं प्रमुख व्यापारी आणि राजकीय केंद्र असलेलं नागपूर शहर हे दलित चळवळीचं प्रमुख केंद्रही राहिलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, ती दीक्षाभूमी ही नागपूरची ओळख आहे. तर दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय देखील नागपूर लोकसभा मतदारसंघात असल्यानं या मतदारसंघाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. आजूबाजूला मध्य प्रदेश, छत्तीसगड अशी राज्य असल्यामुळे या राज्यातील आणि विदर्भातल्या अन्य जिल्ह्यातील नागरिक रोजगाराच्या शोधात मोठ्या प्रमाणावर नागपुरात येत असतात. स्वातंत्र्यानंतर नागपूर ही मध्य प्रांताची राजधानी असल्यामुळे इथे हिंदी भाषेचा मोठा पगडा दिसून येतो. हिंदूंसह बौद्ध, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन समाजाची लोकसंख्याही या मतदारसंघात आहे. नागपूर मतदारसंघात नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर मध्य आणि नागपूर उत्तर या 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. या 6 मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाचे 4 तर काँग्रेसचे 2 आमदार आहेत. 1996च्या निवडणुकीतील बनवारीलाल पुरोहित यांचा अपवाद वगळता भाजपाला 2014 पर्यंत हा मतदारसंघ जिंकता आला नाही. स्वातंत्र्यानंतर वर्ष 2009 पर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. काँग्रेसच्या विलास मुत्तेमवार यांनी या मतदारसंघाचं 4 वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. मात्र 2014च्या निवडणुकीत भाजपाच्या नितीन गडकरी यांनी मुत्तेमवारांची विजयाची परंपरा खंडित केली. यावेळी भाजपानं पुन्हा नितीन गडकरी यांनाच उमेदवारी दिली असून काँग्रेसनं नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास ठाकरे यांना रिंगणात उतरवलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांच्या नेतृत्वामुळे या मतदारसंघावर भाजपाची मजबूत पकड निर्माण झाली आहे. सर्व धर्मातील नागरिकांशी गडकरी यांचे असलेले घनिष्ठ संबंध आणि बूथ स्तरावर भाजपा कार्यकर्त्यांची मजबूत फळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक, गडकरी यांचं नागपूर शहराबाबत असलेला दृष्टिकोन, कामांचा झंझावात यामुळे नितीन गडकरी यांचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. दुसरीकडे या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचं मोठ्या प्रमाणावर असलेले पारंपरिक मतदार ही काँग्रेस उमेदवाराची जमेची बाजू आहे. बहुजन समाज पक्षाचा प्रभावही इथे अनेकदा दिसून आला आहे. तसंच काही रिपब्लिकन संघटना, मुस्लिम संघटनांच्या उमेदवारांमुळे मतविभाजनाचा फायदा नेहमीच भाजपाला होत आला आहे. यंदाही हीच शक्यता असली तरी अनेक वर्षांनंतर नागपूर शहरात गटातटात विभागलेला काँग्रेस आता नितीन गडकरींविरोधात लढा देण्यासाठी एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. 2014 नंतर गेल्या 10 वर्षात या मतदारसंघात मोठं परिवर्तन पाहायला मिळालं. स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या अंमलबजावणीत भारतातल्या पहिल्या 10 शहरांपैकी एक असलेल्या नागपूरमध्ये मेट्रो, आंतरराष्ट्रीय विमानतळावर रेल्वे स्थानकांचा विकास, 24 तास पेयजल योजना, उड्डाणपूल, सर्वत्र सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते यांसारख्या पायाभूत सुविधा, मिहान, सेज, ड्रायपोर्टची निर्मिती यांमुळे नागपूरचा झपाट्यानं विकास झालेला दिसत आहे. तरीही पुरेशा प्रमाणात रोजगार उपलब्ध न झाल्यानं बेरोजगारांची मोठी संख्या आहे. वाढती गुन्हेगारी देखील इथला कळीचा मुद्दा आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या नाना पटोले यांच्या विरोधात दणदणीत विजय मिळवलेले नितीन गडकरी यंदा कशा प्रकारे किमया साधतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.